रामकृष्ण हरी. आता पापडच पीठ कुटायचं आहे. इतकं निबर एकदम कडक मळेल असं निबर निबर. तर आता याला कुटायला ताकद कमी आहे माझीवाली. तर ते खाली पाटा आहे ना, वापरल्या जात नाही ना आता मिक्सरमुळं पाटेवर कोणी वापरत नाही. मग आता त्याचं थोडंसं की ना राळ लटकायची भीती आहे. तर मग मी काय केलं, त्याच्यावर असा कपडा टाकला. असा कपडा टाकून मग असं करून मग कुटणार आहे आता ते पीठ मी. तर मी पहिले ना जे बजरंग बलीला आमंत्रण देते, मला ताकद दे पीठ कुटायला. नंतर भवानी मातेला देते ताकद मला पीठ कुटायला. ल नंतर आहे ना माझ्या गावाच्या बा गावाच्या बाहेर आहे ना लक्ष्मी माता आहे. ये लक्ष्मी माता, ये कर मदत, ये कुदत, मला पापड लाटायचे आज, मला माझी एकदम ताकद मला तू तूच देशील लक्ष्मी माता. बघ असं पीठ कुटते मी आता. ये लक्ष्मी माता, ये कुदत, कर मदत. चालते आता करते आता पापड. बघा कसे देवाचे आराधना करून करते आणि कुटते. बघा कसे आता पापड, बघू दा सांगते मी तुम्हाला नंतर.